का हा जो काही विजय माझा नसून हा हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी अवघड होणार नाही. हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं, मदत केली, म्हणून खरं वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटण्याचं काम केलं. छोट्या माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, वयोवृद्ध असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं. आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली का मीच विधानसभेचा उमेदवार आहे, या भावनेतून प्र-, मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने, कोणाचा नातेवाईक असेल, कोणाचा मित्र असेल, कोणाचे वेगळे प्रकारचे संबंध असेल, असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत. म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा खऱ्या अर्थाने हा मोठा विजय झाला. आणि या विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि किती कदाचित मला असं वाटतं धन्यवाद दिले तरी कमी पडतील, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने सहकार्य, कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता, अपेक्षा न करता, किंवा कर्डिले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल, मग मी, अ, ग-, लोकांपर्यंत जाईल, अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता ज्याच्या त्याच्या परीने फिरण्याचं काम केलं. आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला. तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली, प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली, म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खऱ्या अर्थाने पाहायला मिळायचं काम झालं. महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील, मी आता कोणाचं नाव घ्यावा असा माझ्यापुढे प्रश्न निर्माण झाला. कदाचित चुकून हुकून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. महायुती असेल, घटक पक्षाचे जे काही, अ, प्रमुख नेते असतील, यांनी सगळ्यांनीच सह-, सहकार्य करण्याचं काम केलं. विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना तेवढा विश्वास होता, खात्री होती का राहुरी मतदारसंघामधून कर्डिले विजय होतील, या भावनेतूनच मला मदत करण्याचं काम केलं. आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस, दोन हजार चौदा पासून तर एकोणीस पर्यंत विकासाच्या कामाला मोठी साथ दिली, सहकार्य केलं. आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि त्यांच्यामुळं पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे होतंय. म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
राज्यात देखील महायुतीचं सरकार आलंय, मंत्रिपदाची संधी मिळाली.
आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील, राज्याचे असतील, देशाचे असतील, ते निर्णय घेतील. पण मला वाटतं त्याचं कारण असं आहे की आता निवडणूक